अशी विनंती आहे की या ठिकाणी डॉक्टर उत्तमरावजी सोनकांबळे साहेब यांना देगलूर बिलोली मतदारसंघाची उमेदवारी देऊन येथील नांदेड जिल्ह्यामध्ये आज ताग आहेत त्या मतदारसंघामध्ये बौद्ध उमेदवार दिलेला नाही या नांदेड जिल्ह्यातून व त्या मतदारसंघातून प्रत प्रत्येक अशी बौद्ध व्यक्तींची इच्छा आहे की आमच्या मतदारसंघामध्ये बौद्ध उमेदवार द्यावा आणि आमच्या पक्षामध्ये आणि नांदेड जिल्ह्यात पवार यांना निवेदन दिलं आहे काय मागणी होते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब आज नांदेड दौऱ्यावर आले असता त्यांना भेटून आम्ही सामाजिक न्याय विभागाच्या वतीने नांदेड जिल्ह्यामध्ये नऊ विधानसभा आहेत त्यापैकी देगलूर बिलोली ही विधानसभा राखीव मतदारसंघ आहे या मतदारसंघ सामाजिक न्याय विभागाला सोडण्यात यावा व या जागेसाठी या मतदारसंघामध्ये आमच्याकडं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये एक झुंजार नेतृत्व गोरगरीब जनतेचे नेहमीच त्यांनी ने कामं मंत्रालयामध्ये घेऊन कामं केलेली आहेत कर्मचारी संघटना मंत्रालय लेवलचे ले ते राज्य महासचिव रा आहेत तिथे आणि या जिल्ह्यामध्येच नव्हे तर महाराष्ट्रभरमध्ये त्यांनी गोरगरीब जनता व महा कर्मचारी अधिकारी यांचे प्रश्न घेऊन ते मंत्रालयामध्ये गेली पंचवीस वर वीस वर्ष काम करत आहेत नोकरीचे शेवटचे पाच वर्ष जे त्यांचे होते तर त्यांनी त्या ते देगलूर बिलोली मतदारसंघामध्ये काम केलेलं आहे तेथील जनतेशी तिथल्या शेतकऱ्याशी पशुपालकांशी त्यांची नाळ जुळल्या गेलेली आहे ते ग्राउंड लेवलचे कार्यकर्ते आहेत ते जिल्हा परिषद नांदेड जिल्हा परिषदमध्ये त्यांनी महापुरुषांचे वेगवेगळ्या महापुरुषांचे प्रवर्तनपर कार्यक्रम घेऊन एक नवचैतन्य या नांदेड जिल्ह्यामध्ये निर्माण केलेलं आहे ते नांदेड जिल्ह्याचेच नव्हे तर महाराष्ट्राचे एक बौद्ध नेतृत्व म्हणून आमच्या या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये कार्यरत आहेत आमची अशी विनंती आहे असे आमची अशी विनंती आहे की या ठिकाणी डॉक्टर उत्तमरावजी सोनकांबळे साहेब यांना देगलूर बिलोली मतदारसंघाची उमेदवारी देऊन येथील नांदेड जिल्ह्यामध्ये आज ताग आहेत त्या मतदारसंघामध्ये बौद्ध उमेदवार दिलेला नाही या नांदेड जिल्ह्यातून व त्या मतदारसंघातून प्रत प्रत्येक अशी बौद्ध व्यक्तींची इच्छा आहे की आमच्या मतदारसंघामध्ये बौद्ध उमेदवार द्यावा आणि आमच्या पक्षामध्ये आणि नांदेड जिल्ह्यामध्ये एकमेव असं नेतृत्व आहे डॉक्टर उत्तमराव सोनकांबळे की ते त्या ठिकाणी जर उमेदवारी मिळाली तर निश्चितच ते निवडून येतील आम्ही सर्व ताकदिनिशी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सर्व पक्ष शेल आम्ही त्यांच्या पाठीशी राहू आणि त्यांना निवडून देऊ अशी या ठिकाणी आम्ही आदरणीय दादा यांना विनंती केली दादानी आमचे निवेदन घेऊन आम्हाला आश्वासित केले की नक्कीच आम्ही या मतदारसंघामध्ये बौद्ध डॉक्टर उत्तमराव सोनकांबळे यांना उमेदवारी देऊ आणि पुढील जे मतदारसंघ आहे त्या मतदारसंघामध्ये आमची बांधणी व्यवस्थित आहे आणि आम्ही कामाला लागलेलो आहोत